आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे समानार्थी भाग 3चं लेक्चर. आपण ही जी काही आपल्या लक्ष्य मराठी अकॅडमीच्या YouTube चॅनलवरती ही सिरीज सुरू केली आहे. आगामी काळामध्ये होणारे जे सर्वच्या सर्व पेपर असतील त्या प्रत्येक पेपरसाठी तुम्ही लेक्चर बघतायत. अगदी चित्र स्वरूपामध्ये या संपूर्ण संकल्पना मी तुमच्यासमोर मांडतोय आणि अशाच प्रकारची शब्द घेतोय मी की जी शब्द आपल्याला अपरिचित आहेत आणि परीक्षेमध्ये त्याच शब्दांवरती जास्तीत जास्त भर असतो. अशाच प्रकारच्या शब्दांचा सराव मी तुमच्यासमोर मांडतोय किंवा ह्या सर्व संकल्पना अगदी सोप्या भाषेमध्ये तुमच्यासमोर संपूर्ण संकल्पना क्लिअर करतोय. नमस्कार, मी लक्ष्मण चौधरी, सर्वांचं लक्ष मराठी अकॅडमी या YouTube चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आता आजच्या लेक्चरकडे आपण प्रत्यक्ष जाऊया पुढं. आता आपला भाग 3चं लेक्चर आहे. ओके, आता बघा आजच्या लेक्चरमधला सर्वात पहिला प्रश्न आहे की जागृत या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द आहे. आता जलसंपदाला यांनी विचारलेला प्रश्न, हा प्रश्न जलसंपदा TCS ने विचारलेला आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की संपूर्ण जे काही शब्दसंग्रह आहे, आलेला जो काही संपूर्ण शब्दसंग्रह आहे तो TCS चा पेपर असू दे का आयोगाचा पेपर असू द्या, कोणत्याही पेपरला विचारलेल्या प्रश्नाचं विश्लेषण आपण इथं घेतोय. तर बघा आता जागृत म्हटल्यानंतर सर्वांना माहिती आहे की जागृत म्हणजे काय, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 की जागृत म्हणजे काय, तर सजग. ओके, हे त्याचं पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे. त्याच्यानंतर सायक, सोंग आणि उत्साहित 3 पर्याय तिथं दिलेले होते. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की चित्र स्वरूपामध्ये या सर्वच्या सर्व गोष्टी आपण घेत असतो, बरोबर. पुढे आपण कन्सेप्ट क्लिअर करण्याच्या अगोदर सायक म्हटल्यानंतर काय असतं मित्रांनो, तर सर्वांना माहिती असावं, हा बऱ्याच विद्यार्थ्यांसाठी नवीन शब्द असणार आहे. सायक म्हणजे काय, तर सायक म्हणजे बाण, बरोबर, ज्याला आपण तीर म्हणतो त्याला सायक म्हणून ओळखलं जातं. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक 2 उत्तर, 2 पर्याय क्रमांक 2 होता तो म्हणजे सोंग. सोंग सर्वांना माहिती आहे. आता ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारचा शब्दप्रयोग बऱ्याचदा तिथं केला जातो की सोंग म्हटल्यानंतर सोंग म्हणजे बहाणा किंवा सोंग म्हणजे ढोंग, बरोबर. आई साहेब ज्या आपल्या आई साहेब म्हणजे बऱ्याचदा ऐकलेलं आहे गावाकडे असताना, तेव्हा आमच्या आई साहेब आम्हाला बऱ्याचदा म्हणायची बस आता नको सोंग करू किंवा बस आता नको ढोंग करू, बरोबर ना. बहाणा म्हणतो आपण त्याला, सोंग म्हणतो, ढोंग म्हणतो. आता हा जो काही प्रश्न विचारलेला होता MPSC ने सुद्धा विचारलेला होता आणि हाच प्रश्न जलसंपदाने सुद्धा विचारला. म्हणजे तुम्हाला इथं आता माहिती असावं की ज्या पद्धतीने TCS IBPS pattern जो काही आहे तर त्याच पद्धतीने आपल्या आयोगाचा पॅटर्न आहे, त्याच स्वरूपावर आधारित तो TCS IBPS चा सुद्धा पॅटर्न आहे. म्हणजे ही जी काही सिरीज आहे ही सिरीज सर्वांसाठी उपयुक्त असणार आहे. आणि त्याच्यानंतर उत्साहित म्हटल्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आनंदी, बरोबर ना. पुढे मी चित्र स्वरूपामध्ये या सर्व संकल्पना घेतलेल्या आहेत. बघा आता सर्वात पहिल्यांदा इकडं बाण आहे, बाणाला समानार्थी शब्द कोणकोणते आहे, तीर सर्वांना परिचित आहे. आता हा काही पोरांसाठी नवीन शब्द असणार आहे विशिख. म्हणजे याला दोन भागांमध्ये जी काही विभागणी मी तुम्हाला करायला सांगितलेली होती की दैनंदिन जीवनामध्ये वापरली जाणारी समानार्थी शब्द हा एक प्रकार आहे. दैनंदिन व्यवहारात किंवा जीवनात वापरली जाणारी समानार्थी शब्द. हा एक पहिला पर्याय मी तुम्हाला समानार्थी शब्द, हा एक पहिला गट तुम्हाला करायला सांगितलेला होता. आता मी एवढं न करण्यामागचं कारण काय आहे, कारण की इथं बराच वेळ आपल्याला लागला असता. तुम्ही जर म्हणत असाल तर पुढच्या सिरीजमध्ये त्या पद्धतीने दोन भागांमध्ये मी तशा पद्धतीची विभागणी करून देतो. त्याच्यानंतर म्हणजे कधी न ऐकलेली किंवा अवघड वाटणारी, कधी न ऐकलेली समानार्थी शब्द आपल्याला इथं लक्षात येतील. आता इथं जर आपण बघितलं तर विशिक इकडं ह्या गटामध्ये जाणार आहे, शहर या गटामध्ये जाणार आहे, सहाय्यक या गटामध्ये जाणार आहे, तीर आणि बाण या गटामध्ये येणार आहे. म्हणजे अगदी वाचायला सोपं जातं, कन्सेप्ट क्लिअर करायला सोप्या जातात, अजिबात टेन्शन येत नाही. परीक्षेमध्ये समानार्थी शब्द म्हटल्यानंतर मिनिमम 3 ते 4 प्रश्न या घटकावरती विचारले जातात. सर्वांना सूचना आहे की ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपलं टेलिग्राम चॅनल सॉरी आपलं YouTube channel subscribe केलं नसेल त्यांनी आवर्जून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ओके. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपल्या या सिरीजवरती जास्तीत जास्त भर आपला शब्दसंग्रहावरती असणार आहे, कारण की शब्दसंग्रहावरती जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे मार्क जातात, म्हणून आपला भर सर्वात जास्त याच्यावरती आहे. बघा आता इकडं पलीकडं सोंग हा शब्द आलेला आहे दुसरा. आता इकडं आपण बघतोय की एक बाळ आहे आणि ते बाळ रडण्याचं सोंग करते आहे किंवा रडण्याचं ढोंग करते किंवा रडण्याचा बहाणा ते करते आहे. तर सोंग या शब्दासाठी असलेले समानार्थी शब्द ढोंग आहे, बहाणा आहे, नाटक, त्याच्यानंतर निमित्त, बतावणी, बहाणा, मिष. आता आपल्यासाठी ही संपूर्ण जी काही शब्द आहे तर ही संपूर्ण शब्द आपल्यासाठी परिचित आहे, पण काही विद्यार्थ्यांसाठी मिष हा शब्द जो काही असणार आहे तर तो नवीन असणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने सोंग या शब्दासाठी आलेले हे संपूर्ण समानार्थी शब्द. आणि मला कमेंट्समध्ये सांगत चला की संपूर्ण जे काही लेक्चर मी घेतो आहे किंवा जी काही सिरीज आपण सुरू केली आहे ती तुम्हाला कशी वाटत आहे. ओके, आवर्जून कमेंट्स करत चला. तर बरेच विद्यार्थी कमेंट्स करायला कंटाळतात, पण अजिबात कमेंट्स करायला कंटाळू नका, कारण की मित्रांनो मी तुमच्यासाठी जर एवढी मेहनत घेतो आहे तर तुम्ही छोटीशी कमेंट्स केली पाहिजे किंवा कशा पद्धतीने तुम्हाला लेक्चर हवी आहेत किंवा कशा पद्धतीने तुम्हाला लेक्चर वाटतायत आणि त्याच्यानंतर कन्सेप्ट कशा पद्धतीने क्लिअर होत आहेत, तर हे सर्वच्या सर्व तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगितलं पाहिजे. माझा कॉन्टॅक्ट नंबर सर्वांकडे आहे, बरोबर ना? तर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही आवर्जून फोन करा, काही अडचण नाही. ओके, त्यानंतर पुढचा पर्याय आपल्याला दिला होता सजग. सजगचे समानार्थी शब्द आहे सावध, सावधान, जागा, जागरूक, जागृत, सतर्क, तत्पर आणि दक्ष. आता इकडे जर आपण बघितलं तर एकीकडं पलीकडं म्हणजे सॉरी पलीकडं आपल्याला त्याचा फोटो दिसतो आहे सावधान. जेव्हा आपण रस्त्याने प्रवास करत असतो, रस्त्याने प्रवास करत असताना नेहमी आपल्याला ही बोर्ड दिसत असतात की सावधान पुढे गाव आहे, सावधान पुढे गतिरोधक आहे, सावधान पुढे पूल आहे. अशा प्रकारची बरीचशी आपल्याला ही काय दिसत असतात तर बोर्ड दिसत असतात. मग त्याला समानार्थी शब्द कोणकोणती आहे तर इकडं लिहिलेली मी समानार्थी शब्द, आता काही विद्यार्थ्यांनी कधी न ऐकलेला किंवा कधीतरी त्या ठिकाणी म्हणजे ओझरता ऐकलेला शब्द कोणता असू शकतो यामध्ये, तो ओझरता ऐकलेला हा दक्ष असू शकतो, बरोबर ना. बाकी संपूर्ण जी काही शब्द आहे ती संपूर्ण जी काही आलेली शब्द आपल्या दैनंदिन जीवनातली आहे, बरोबर. त्याच्यानंतर आहे पुढचा पर्याय आपल्याला दिलेला होता उत्साहित, म्हणजे जे जे जेवढे पर्याय आपल्याला दिलेले आहेत त्या संपूर्ण पर्यायाचं विश्लेषण आपण इथं करून घेतो आहे. उत्साहित म्हटल्यानंतर एकीकडं खेळाडू तुम्हाला दिसत असतील आणि खेळाडूंचा जो काही उत्साह आहे, जो काही आनंद आहे तो त्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला दिसतो आहे. उत्साहित म्हणजे काय, तर उत्साहित याचे समानार्थी शब्द आहे उभारी. त्याच्यानंतर उरक हा सुद्धा समानार्थी शब्द आहे. त्याच्यानंतर जोम, जोर, जोश आणि हुरूप, बरोबर. म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण वावरत असताना किंवा MPSC अभ्यास करत असताना अशा प्रकारचे काही विद्यार्थी तुम्हाला भेटत असतात किंवा जे काही म्हणजे जे ज्यांनी ऑलरेडी पोस्ट मिळवलेली आहे त्यांचं आपण भाषण ऐकल्यानंतर, त्यांच्याशी भेटल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी काय होत असतं, उभारी येत असते आपल्या अभ्यासामध्ये, आपल्याला त्या ठिकाणी जोर येत असतो, जोश येत असतो, हुरूप येत असते. पण मी एक सांगतो की या सर्व गोष्टींमध्ये आपल्याला जो काही आपला आत्मविश्वास आहे तो खूप जास्त महत्त्वाचा आहे. आणि तो आत्मविश्वास आपला कसा असला पाहिजे, तर तो आत्मविश्वास स्वावलंबी असला पाहिजे. म्हणजे नेहमीच आपण सेल्फ मोटिवेटेड असलो पाहिजे, बरोबर. म्हणजे स्वयंप्रेरित आपण असावं, म्हणजे जेणेकरून आपल्याला कधीही कुठलीही गरज आपल्याला भासणार नाही. तर अशा पद्धतीने उत्साहित या शब्दासाठी हे संपूर्ण समानार्थी शब्द आलेले होते. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न नंबर 2 आहे मित्रांनो. नंबर 2 बघा आता, किंकर हा MPSC ने विचारलेला प्रश्न होता. किंकर या शब्दास कोणता समानार्थी शब्द आहे? आता प्रश्न 2019 होता, बरोबर. आता मजूर म्हटल्यानंतर तिथे काही येऊ शकत नाही किंकर, मालक पण नाही येऊ शकत. किंकर म्हणजे काय तर मित्रांनो, किंकर म्हणजे दास येतो. दास म्हणजे काय तर नोकर, चाकर, कर्मचारी, बरोबर ना, शिष्य, अशा पद्धतीने दास म्हणून त्याची ओळख आहे. तर किंकरला दास म्हणतात. शासक तर काही येऊ शकत नव्हता, शासक सर्वांना माहिती आहे, बरोबर. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 होतं. आता चौघ पर्यायांचं जे काही विश्लेषण आहे ते चौघ पर्यायांचं विश्लेषण यापुढे आता बघा. आता एकीकडं तुम्हाला फोटोमध्ये मजूर वर्ग दिसत असेल, त्या मजूर वर्गासाठी कोणकोणती शब्द ही काय आलेली आहे, समानार्थी शब्द आलेले आहेत. मजुरांना काय म्हणतो आपण, कष्टकरी म्हणतो, म्हणजे जो कष्ट करणारा असतो त्याला कष्टकरी असं म्हटलं जातं. म्हणजे उपपद तत्पुरुष मध्ये सुद्धा त्याचा समावेश होत असतो या शब्दांचा. श्रमिक, कामकरी, गडी, बरोबर. अशा प्रकारच्या समानार्थी शब्दांना मजूर या शब्दाला ओळखलं जातं, बरोबर. म्हणजे अशा पद्धतीने या सर्व संकल्पना. त्याच्यानंतर पुढे आपल्याला पर्याय दिला होता मालक. आता एकीकडे आपल्याला फोटोमध्ये बैल जोडी दिसते आहे, बैलगाडी दिसते आहे आणि पलीकडे त्या बैलगाडीचा मालक आपल्याला दिसतो आहे. मग हाच तो मालक आहे की त्या मालकासाठी कोणकोणत्या प्रकारची शब्द समानार्थी शब्द म्हणून आलेली असतात. तर मालकाला तुम्ही काय काय म्हणणार, तर मालकाला तुम्ही यजमान म्हणणार, मालकाला तुम्ही मालक म्हणणार, स्वामी म्हणणार, त्याच्यानंतर मालकाला अजून तुम्हाला काय म्हणता येतं, तर मालकाला अजून तुम्हाला धनवान म्हणता येतं. त्यानंतर पुढं आहे मनुष्य सुद्धा त्या ठिकाणी मालकाला म्हणता येतं, अधिपती म्हणता येतं, नाथ म्हणता येतं. म्हणजे अशा प्रकारे ही संपूर्ण आलेली जी काही शब्द आहे तरी कुणासाठी आलेली आहे, मालकासाठी आलेली आहे. म्हणजे यजमान असेल, मालक असेल, स्वामी असेल. आता या संपूर्ण शब्दांचा समावेश कशामध्ये केला जातो, मालकाच्या समानार्थी शब्दांमध्ये. तुम्ही दोन भागांमध्ये विभागणी करू शकतात, अगदी सहजपणे लक्षात राहणारी किंवा रेग्युलर आपल्याला ती वाचता येणारी. आता पुढच्या लेक्चरला मी आवर्जून तशा दोन भागांमध्ये समानार्थी शब्दांची विभागणी करून देत असतो. बॉक्समध्ये देण्यापेक्षा किंवा या कंसामध्ये सॉरी या बॉक्समध्ये टाकण्यापेक्षा आता मी काय करणार, दोन भागांमध्ये त्याची विभागणी करणार की दैनंदिन जीवनामध्ये वापरली जाणारी समानार्थी शब्द आणि कधी न ऐकलेली किंवा अवघड जाणारी समानार्थी शब्द, म्हणजे ट्रिकच्या माध्यमातून कधीच तुम्ही समानार्थी शब्द विसरू शकत नाही. माझ्या नोट्समध्ये त्याच पद्धतीने समानार्थी शब्द तुम्हाला अभ्यासाला मिळणार आहे. ओके, त्यानंतर पुढे जाऊया. हे झाल्यानंतर पुढचा बघा आता दास हा एक पर्याय दिलेला होता आपल्याला, बरोबर. मग दासमध्ये त्याचं प्रश्नाचं उत्तरच आपलं दास होतं, म्हणजे दासाचं सॉरी किंकर या शब्दाचा समानार्थी शब्द दास होता. म्हणजे आता दासासाठी कोणकोणते शब्द समानार्थी आहे, तर कर्मचारी आहे, अनुगामी आहे, किंकर आहे, बरोबर. आता ही शब्द बऱ्याच पोरांसाठी नवीन असणार आहे, बरोबर. अनुगामी, किंकर, बरोबर. त्यानंतर अनुचर, बरोबर. म्हणजे ही संपूर्ण जी काही शब्द आहे ही बऱ्याच पोरांसाठी काय असणार आहे, नवीन समानार्थी शब्द असणार आहे. आश्रित सर्वांना येऊ शकतं, बरोबर. चाकर, नोकर, सेवक, गुलाम, गृहदास, त्यानंतर भगवतदास हा सुद्धा शब्द बऱ्याच विद्यार्थ्यांसाठी नवीन असणार आहे. दासी पुत्र हा शब्द सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांसाठी नवीन असणार आहे. म्हणजे जे जे शब्द आपल्याला नवीन असतात किंवा जे जे शब्द आपण कधी अभ्यासलेले नाही अशा प्रकारच्या शब्दाचा आपण जास्तीत जास्त अभ्यास केला पाहिजे, जास्तीत जास्त रिव्हिजन त्याची आपण त्या पद्धतीने केली पाहिजे, म्हणजे कन्सेप्ट प्रॉपर क्लिअर होणार आहे. हा होता तुमचा 2 नंबरचा प्रश्न. आता सर्वांची परवानगी घेतो, पुढे मार्गस्थ होतो. पुढे बघूया आता पुढचा प्रश्न कोणता आहे बघा. नंबर 3चा प्रश्न हा सुद्धा प्रश्न विचारलेला कंबाईन 2019 ला विचारलेला, लवण या शब्दास कोणता समानार्थी शब्द आहे. बघा आता लवण म्हटल्यानंतर लावण्य तर काही येत नाही, लावण्य सर्वांना माहिती आहे. लावण्य कुणासाठी आलेलं असतं मित्रांनो, तर लावण्य म्हणजे काय, तर सौंदर्य या शब्दासाठी ते समानार्थी शब्द आहे. सौंदर्य किंवा तुम्ही त्याला म्हणू शकता सौंदर्यवती, अशा पद्धतीने त्यासाठी लावण्य या शब्दाचा वापर केला जातो. त्याच्यानंतर नंबर 2चा पर्याय आपल्याला दिलेला होता लावणी. लावणी म्हटल्यानंतर दोन पद्धतीने त्याचा अभ्यास आपण करू शकतो. एक लावणी म्हणजे काय, तर एक लावणी म्हणजे रोपण, किंवा त्या ठिकाणी आपण शेतामध्ये जेव्हा जातो तेव्हा जे काही रोप आपण लावत असतो, पेरत असतो, त्याला लावणी असं म्हणतात. त्याच्यानंतर दुसरा एक लावणी म्हटल्यानंतर तो एक नृत्याचा प्रकार आहे, तो पुढे आपण त्याचं विश्लेषण करून मी दिलेलं आहे, काही अडचण नाही. आणि मीठ म्हटल्यानंतर, लवण म्हटल्यानंतर याचा समानार्थी शब्द आहे मीठ.
मिठासाठी अजून कोणकोणते समानार्थी शब्द आहेत ते पुढे मी चित्र स्वरूपामध्ये सांगितलेली आहेत. त्याच्यानंतर पीठ म्हटल्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पीठमध्ये ज्वारीचं पीठ असू शकतं किंवा गव्हाचं पीठ असू शकतं किंवा बाजरीचं पीठ असू शकतं. पीठ म्हटल्यानंतर तुम्ही त्याला भुकटी असं सुद्धा म्हणू शकता, पण भुकटी त्याचा जो विशिष्ट शब्दप्रयोग आहे तर भुकटी म्हटल्यानंतर चूर्णासाठी वापरली जाते. मग पिठासाठी असा समानार्थी शब्द मला तर आतापर्यंत मिळालेला नाही. फक्त पीठ म्हटल्यानंतर एकमेव शब्द मी बऱ्याच ठिकाणी त्याचा शोध घेतला, पण पिठासाठी समानार्थी एक वेगवेगळ्या प्रकारची शब्द मला मिळालेली नाही. ओके, फक्त मराठी संदर्भात आपण या सर्वच्या सर्व गोष्टी अभ्यासतोय. काही जर म्हणत असतील सर इतर भाषांमध्ये आहे, इतर भाषांशी आपल्याला त्याचं काही घेणं नाही, फक्त आपला सर्वात मोठा भर मराठी भाषेवरती आहे आणि जे तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाते आहे तीच प्रश्न घेऊन मी पुढे मार्गस्थ होतोय. समजलं का? या संपूर्ण कन्सेप्ट मी त्या पद्धतीने क्लिअर करून देतो आहे. आता या प्रश्नाचं चित्र स्वरूपामध्ये कन्सेप्ट जाणून घ्या. इकडे बघा, तुम्हाला फोटोमध्ये साल्ट दिसत असेल किंवा मीठ दिसत असेल, त्याला इंग्लिशमध्ये मीठ म्हणतो आपण. तर मिठाचा समानार्थी शब्द लवण आहे. त्यानंतर क्षार आणि खार एवढ्या शब्दांनी मीठ याच्यासाठी समानार्थी शब्द ती वापरली जातात. अगदी क्षार सर्वांना माहिती आहे, बरोबर ना. त्याच्यानंतर खार हा नवीन शब्द असणार आहे काही पोरांसाठी, किंवा त्यानंतर लवण हा सुद्धा काही मुलांसाठी नवीन शब्द असणार आहे. जर तुम्ही रेग्युलर वाचनामध्ये जर तुम्ही रेग्युलर समानार्थी शब्द वाचली असतील तर तुम्हाला याचं उत्तर येऊ शकत होतं, पण मी तुम्हाला माझ्या लेक्चरमधनं काहीतरी एक वेगळ्या पद्धतीच्या कन्सेप्ट जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे की आता ही प्रश्न विचारली तर याच्यापेक्षा कुठेतरी वेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारू शकतात. आणि तुम्हाला ह्या नवनवीन गोष्टीसाठी अपडेटसाठी तुम्ही टेलिग्रामचा लक्ष्य मराठी अकॅडमीचा जो काही ग्रुप आहे, आपलं जे काही चॅनल आहे ते तुम्ही आवर्जून जॉईन करा. तिथं सर्च करा लक्ष्य मराठी अकॅडमी, किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लक्ष्य मराठी अकॅडमीचं जे काही आपल्या टेलिग्रामचं चॅनल आहे त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपल्या ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर या सर्व गोष्टींसाठी तुम्हाला अधिकाधिक आयोग कशा पद्धतीने बदलते आहे, TCS IBPSचा पॅटर्न कशा पद्धतीने बदलतो आहे, आपल्याला काय अपेक्षित आहे, या सर्व गोष्टी इथं मी सांगितले, म्हणजे या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन अपडेट्स मिळत असतात. आता बघा, एका फोटोमध्ये तुम्हाला लावणीचा प्रकार दिसत असेल, म्हणजे एक महिला लावणी तिथं सादर करते आहे आणि एकीकडे लावणी म्हटल्यानंतर ते एक नृत्य आहे. मग नृत्याचे समानार्थी शब्द कोणकोणते आहे? नृत्य म्हणजे नाच, नर्तन आणि नाचणे, बरोबर. म्हणजे लावणी म्हटल्यानंतर लावणीचे समानार्थी शब्द नाही, तर ते कुणाचे समानार्थी शब्द आहे? ते नृत्याचे समानार्थी शब्द आहे. लावणी म्हटल्यानंतर एक विशिष्ट तो प्रकार आहे, बरोबर ना, महाराष्ट्राचा. मग लावणी म्हटल्यानंतर ते एक नृत्य आहे आणि नृत्याचे समानार्थी शब्द मी पलीकडे लिहिलेले आहेत. त्याच्यानंतर इकडं अलीकडे जर तुम्ही बघितलं तर एक लावणी म्हटल्यानंतर काय असतं मित्रांनो, तो एक लावणी म्हटल्यानंतर ते रोपण असतं. रोपण म्हणजे पेरणी करणे, तुम्ही पेरणी सुद्धा तिथं लिहू शकतात, काही अडचण नाही, बरोबर. म्हणजे अशा पद्धतीने प्रश्न कोणताही असू दे, त्या प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण देण्यासाठी मी तयार आहे, मी बांधील आहे. ओके, त्यानंतर पुढे बघा पीठ, मी तुम्हाला आधीच सांगितलं की पीठासाठी इकडं पलीकडं तुम्हाला पिठाचा फोटो दिसत असेल, बरोबर, गव्हाचं पीठ येते.
कारण की इकडं गव्हाच्या जे काही आपल्या ग्रामीण भागामध्ये उंब्या म्हणतो आम्ही, बरोबर, तर त्या पलीकडं आहे, बरोबर. मग इकडे पीठ म्हटल्यानंतर याला जे काही समानार्थी शब्द आलेले नाहीत. त्याच्यानंतर पुढे जर तुम्ही गेलात तर आता आयोगाला काय अपेक्षित आहे बघा. आता इथं प्रश्न नवनवीन शब्द विचारलेली आहेत. ते आता भाग 2 मध्ये आपण लढाई युद्धासाठी प्रश्न विचारलेला होता, परत पुढे प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे संगरसाठी प्रश्न विचारलाय. संगर म्हणजे काय असतं मित्रांनो, तर संगर म्हटल्यानंतर हा कुणासाठी आलेला आहे, तर लढाईसाठी आलेला आहे. बघा आता इथं पर्याय कशी दिलेली होती आयोगाने, पर्याय अशी दिली होती की नांगर, लढाई, सागर आणि संदल, म्हणजे कुठेतरी यमक साधणारी शब्द तिथं पर्यायामध्ये आलेली होती. पण आता संगर म्हटल्यानंतर तुम्ही वाचलं असेल सर्वांनी, तर त्यासाठी ते जे काही उत्तर होतं पर्याय क्रमांक 2 होतं लढाई. त्याच्यानंतर तुम्हाला सागर माहिती आहे, तुम्हाला नांगर माहिती आहे. नांगरसाठी सुद्धा समानार्थी शब्द मी चित्र स्वरूपामध्ये सांगितली आहे. संदल म्हटल्यानंतर सर्वांना माहिती आहे की हा शब्द जो काही आहे तर हा शब्द कुठेतरी हिंदी शब्द आहे, बरोबर. आपण बऱ्याचदा संदल ऐकलेली आहे, आपल्या मराठी भाषेमध्ये सुद्धा त्याचा वापर बऱ्याचदा केला गेला. बघा आता इकडं संगर म्हटल्यानंतर फोटोमध्ये तुम्हाला दिसत असेल की छत्रपती शिवाजी महाराज आणि जो काही फोटो आहे तो परिपूर्ण युद्धाचा फोटो आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळे आपल्या शत्रूंशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये लढा देत आहेत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये घनघोर युद्ध चालू आहे. आणि आता या संगरासाठी किंवा या संपूर्ण शब्दांसाठी आलेले समानार्थी शब्द कोणकोणते, आता हा प्रश्न आपण आधीच्या लेक्चरमध्ये घेतलेला होता, आधीच्या सिरीजमध्ये घेतलेला होता. युद्ध, समर, रण, संग्राम, द्वंद्व हे सुद्धा म्हणतात. आता बऱ्याच विद्यार्थ्यांसाठी हा नवीन असणारे शब्द. त्याच्यानंतर समर हा शब्द सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांसाठी नवीन असणार आहे, म्हणजे रेग्युलर आपण कधी ऐकलेला नाही, लढाई आपण ऐकलेला आहे. कंदन हा शब्द सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांसाठी नवीन असणार आहे, यावरती तुम्हाला भर द्यायचा आहे. रणकंदन सर्वांना माहिती आहे आता, त्याच्यानंतर लढा सर्वांना माहिती आहे, रणसंग्राम सर्वांना माहिती आहे, बरोबर. अशी 2 ते 3 शब्द आहे या प्रकारामध्ये, किती शब्द आपल्यासाठी नवीन असणार आहे, यावरती तुम्ही जास्तीत जास्त भर द्या, तुमचे मार्क परीक्षेमध्ये जाऊ शकत नाही, बरोबर. त्याच्यानंतर पुढे जर आपण गेलो तर नांगर, इकडे पलीकडे तुम्हाला फोटोमध्ये नांगर दिसतोय, बरोबर आहे, हाच तो नांगर, बरोबर ना, की तिकडं त्याला समानार्थी शब्द काय आहे, लंगर आणि औत, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारलेली आहेत, बरोबर. आता लंगर आणि औत हे दोघंच्या दोघं शब्द आपल्यासाठी काय असणार आहे, तर हे दोघंच्या दोघं शब्द आपल्यासाठी नवीन असणार आहे, यावरती जास्तीत जास्त भर द्यायचा आहे तुम्हाला. हा सुद्धा MPSC चा प्रश्न होता, 13-14 विचारलेला प्रश्न होता, म्हणजे आता पुन्हा ही प्रश्न रिपीट होऊ शकतात. त्या संपूर्ण समानार्थी शब्दांचा अर्थ आपल्याला माहिती असावा. त्याच्यानंतर पुढे बघा आता सागर, तुम्हाला बोर्ड पूर्ण भरून दिसत असेल की एकीकडे सागर आहे आणि त्या सागरासाठी आलेले हे संपूर्ण शब्द आपल्याला दिसतात. अब्दी, दर्या, सिंधू, रत्नाकर, उदधी, जलधी, आता ही संपूर्ण शब्द मला वाटतं सर्वांसाठी एकदम परिचित असावे, कारण की अब्दी म्हटल्यानंतर बऱ्याचदा विचारलेला आहे किंवा काही विद्यार्थ्यांसाठी हा शब्द नवीन असू शकतो. अबधी, बरोबर, अब्दी. दर्या सर्वांना माहिती आहे, सिंधू, रत्नाकर. बरेच विद्यार्थी कन्फ्यूज होतात की चंद्राला असलेली नावं, सूर्याला असलेली नावं आणि समुद्राला असलेली नावं, तर तिघं विद्यार्थी कुठेतरी कन्फ्युजन करून तिघं घटकांसाठी असलेली नावं एकमेकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ घालतात. पण अजिबात गोंधळ घालण्याची म्हणजे अजिबात तुम्ही आता गोंधळ घालू नका, कारण की या कन्सेप्ट तुम्हाला प्रॉपर पद्धतीने क्लिअर करून घ्यायची आहे. उदधी असेल, जलधी असेल, वारिधी, बरोबर, सरितपती, आता हा शब्द सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांसाठी नवीन आहे. त्याच्यानंतर वारिधी हा शब्द सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांसाठी नवीन आहे. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर अपानपती हा शब्द सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांसाठी नवीन आहे. त्याच्यानंतर जलनिधी सर्वांना माहिती आहे, पयोधी सर्वांना माहिती आहे, पयोनिधी सर्वांना माहिती आहे. अजून एक शब्द राहिला तो म्हणजे अर्णव, हा शब्द सुद्धा सर्वांना परिचित आहे. म्हणजे आता सागर म्हटल्यानंतर सागरावरती प्रश्न विचारल्यानंतर तुम्हाला याचं उत्तर यायलाच पाहिजे, अजिबात चुकता कामा नये. जर तुमच्या कन्सेप्ट अजूनही क्लिअर होत नसतील तर प्लीज मला विचारा, संपूर्ण गोष्टींसाठी परिपूर्ण मी बांधील आहे. ओके, हा प्रश्न होता आपला 4 नंबरचा प्रश्न होता. जरी आता तुम्हाला वाटत असले की सर इतक्या कमी स्वरूपामध्ये तुम्ही इतके 5-5 प्रश्न घेतायत, तर बरोबर आहे मित्रांनो, कारण की 5-5 प्रश्न म्हटल्यानंतर त्यातूनच आपला सराव होतो आहे. मिनिमम 60 ते 70 समानार्थी शब्दांपर्यंत आपण पोहोचतो आहे. आणि तुम्हाला मी अशी जी काही विभागणी करून देतो आहे की नवीन असणारी, त्याच्यानंतर दैनंदिन जीवनामध्ये वापरली जाणारे, तर यातून तुमच्या बऱ्याचशा कन्सेप्ट क्लिअर होणार आहे. जरा या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द आहे, जरा म्हटल्यानंतर काय येतं याचं उत्तर, तर याचं उत्तर येतं जरा म्हटल्यानंतर त्याला म्हणतात म्हातारपण किंवा त्याला म्हटलं तर उतार वय. ओके, त्याच्यानंतर तरुण सर्वांना माहिती आहे, विधवा आणि त्याच्यानंतर पती. आता या शब्दाचं चित्र स्वरूपामध्ये जे काही विश्लेषण आहे ते बघा की एकीकडे मी आता म्हाताऱ्या व्यक्तीचा फोटो घेतलेला आहे, तर याला म्हटलं तर म्हातारपण, त्या म्हातारपणासाठी असलेले जे काही समानार्थी शब्द आहे तर पहिला येतो तुमचा उतारवय येतो, त्याच्यानंतर वार्धक्य येतो, वृद्धत्व, वृद्धपण, वृद्धावस्था, बरोबर, वृद्धपणा आणि वृद्ध अवस्था अशा पद्धतीचे आलेले त्याच्यासाठी असलेले समानार्थी शब्द आहे. त्याच्यानंतर त्याच्या विरोधामध्ये तुम्ही म्हणू शकतात की हा तरुण वयाचा फोटो इकडे तुम्हाला दिसतो आहे की 4 ते 5 तरुण पलीकडे उभी आहे, तर त्यासाठी कोणकोणत्या प्रकारची समानार्थी शब्द आहे, युवा आहे, तरुण आहे, युवक आहे, नवतरुण आहे, ही संपूर्ण शब्द तरुण या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत, बरोबर. त्याच्यानंतर पुढे जर तुम्ही गेलात तर पलीकडे आत्ता बघा एकीकडं विधवा आपल्याला पर्यायामध्ये दिलेलं होतं, पती आपल्याला पर्यायामध्ये दिलेलं होतं, बरोबर. मग आता पती दिलं होतं किंवा वर दिलेलं होतं, त्याच्या पलीकडं मी वधू सुद्धा घेतलेलं आहे. म्हणजे आता विधवा म्हटल्यानंतर विधवेसाठी जे काही समानार्थी शब्द आहे ते तर मला कुठं दिसलेली नाही, बरोबर. विधवा म्हटल्यानंतर तुम्हा सर्वांना माहिती आहे की ज्या भगिनीचे मिस्टर वारलेले आहे त्या भगिनीला काय म्हटलं जातं, विधवा म्हटलं जातं, बरोबर. आणि विधूर सर्वांना माहिती आहे, बऱ्याचदा MPSC ने आयोगाने हा प्रश्न विचारला की विधूर म्हणजे कोण असतं, तर विधूर म्हणजे तुम्हा सर्वांना माहिती आहे की जो व्यक्ती असतो त्याची पत्नी वारलेली असते त्याला विधूर असं म्हटलं जातं आणि जिचे मिस्टर वारलेले असतात त्या भगिनीला विधवा असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर आता इकडं तुम्हाला दिसत असेल की नवरदेव असेल, पती असेल, नवरा असेल, वर असेल, मुलगा असेल, ही संपूर्ण समानार्थी शब्द यासाठी आलेली आहेत. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर वधू म्हटल्यानंतर तिला म्हटलं तर नवरी, नववधू, बरोबर. तुम्हाला दिसत असेल आधीच्या लेक्चरमध्ये सुद्धा हा मी फोटो घेतलेला होता. अशा पद्धतीचा सर्व कन्सेप्ट तुमच्या समोर मांडतोय मित्रांनो. अशा पद्धतीचं आपलं हे लेक्चर होतं. आता एकदम कमीत कमी वेळेमध्ये 60 ते 70 शब्दांचा सराव आपण यातनं करून घेतला की प्रश्न विश्लेषणातून तुम्हाला कशा पद्धतीने या सर्वच्या सर्व कन्सेप्ट क्लिअर होत आहेत ते मला कमेंट्समध्ये सर्वांनी आवर्जून सांगायचं. अशीच आपली सिरीज जी काही आहे शब्दसंग्रहाची सिरीज, जास्तीत जास्त माझा मोठा भर आहे शब्दसंग्रहावरती आणि माझं बोलणं जे एकदम स्पष्ट आहे, कन्सेप्ट प्रॉपर पद्धतीने सर्वांना क्लिअर होत असतील. सर्वांना धन्यवाद. इथं मी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.